हाय मैत्रिणी, वटपौर्णिमेच्या सर्व मैत्रिणींना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा मैत्रिणी. वटपौर्णिमा म्हणजे आज वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाचं झाड आहेच एवढं गुण गुणधर्मी मैत्रिणी. नैसर्गिक बघितलं तर ते झाड असं घनदाट हिरवगच्च असतं मैत्रिणी, आणि ते सा झाडाची सावली पण एवढी गार अशी घनदाट असती आणि ते झाड ऑक्सिजन पण खूप देतं वडाचं झाड, आणि दीर्घकाळ टिकतं ते झाड. आणि म्हणूनच भारतीय स्त्रिया आपल्या नवऱ्याला, आपल्या आहोंना दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी आज या झाडाची पूजा करतात आणि म्हणजे सुंदर तयार होतात. खूप छान मस्त हॅपीचं वातावरण असतं. मला पण छान वाटतं, म्हणजे खूप छान तयार होतात हिरवी किंवा लाल साडी घालून, छान बांगड्या परिधान करून, लाल हिरव्या किंवा खूप सारे गहने गजरा घालून खूप सुंदर तयार होतात, खूप छान वाटतं. पण मैत्रिणींनो, जर आपण वडाच्या झाडाला सात फेरे धाग्याचे बांधून पूजा करून जर आपल्या आहोला दीर्घ आयुष्य मिळालं असतं तर या भारताच्या काय पूर्ण जगाच्याच डिक्शनरीमध्ये विधवा हा शब्द आला नसता, एकही स्त्री विधवा झाली नसती. जर आपण वडाच्या झाडाला सात फेरे घालून सात धागे बांधून पूजा करून जर आपल्या आहोला दीर्घ आयुष्य मिळालं असतं तर खरंच हा विचार करा की कुठलीच स्त्री विधवा नसती दुनियामध्ये. हा विधवा हा कुठल्याच डिक्शनरीमध्ये हा शब्दच आला नसता मैत्रिणींनो. तर मला हा पण विचार करते मी, अरे हे पण तर सत्य आहे.